असा आवाज शेवगावचा नागपूरपर्यंत पोहोचला पाहिजे. शेवगावचा आवाज नागपूरपर्यंत पोहोचला पाहिजे की नाही? भारत माता की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा येळकोट येळकोट!
जय! मातरम! जय! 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 विजय असो! जय मल्हार!
येळकोट येळकोट!
जय मल्हार!
आज मला या गोष्टीचा अभिमान आहे, भारतीय जनता पार्टीचे नेते श्री अरुण मुंडेजी यांनी शेवगाव तालुक्यातल्या या शेवगाव शहरामध्ये राज्यस्तरीय लेवलसारखी एक मोठी कुस्ती स्पर्धा आयोजित केली आणि माननीय देवाभाऊ आपले मुख्यमंत्री यांच्या पुढाकाराने विकसित महाराष्ट्र हा आपल्या क्रीडा क्षेत्रातही समोर जातो आहे, असं या ठिकाणी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार, आपलं सरकार, या सरकारच्या माध्यमातून जे राज्यामध्ये क्रीडा धोरण आहे त्या क्रीडा धोरणाला पुढे नेण्याकरता माननीय अरुण मुंडेजींनी या ठिकाणी राज्यस्तरीय केसरी कुस्तीची केसरी ही या ठिकाणी स्पर्धा आयोजित केली. खरं तर मी अरुण मुंडेंचं अभिनंदन करण्याकरता या कार्यक्रमाला या ठिकाणी पोहोचलो आहे. आपणही जोरात टाळ्या वाजवून अरुण मुंडेंचं अभिनंदन केलं पाहिजे. खरं तर आपले महाराष्ट्राचे विधान परिषदेचे सभापती माननीय राम शिंदेजी, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, अहिल्यानगरचे पालकमंत्री, राज्याचे माजी महसूल मंत्री, आताचे जलसंपदा मंत्री आणि ज्यांनी या अहिल्यानगर जिल्ह्याला संपूर्ण महाराष्ट्रामुळे पुढे नेण्याचा प्रयत्न सुरू केला आहे, असे माननीय राधाकृष्ण विखे पाटीलजी, मी त्यांचा आभार मानतो की त्यांनी मला या कार्यक्रमाला मुंबईवरनं आम्ही नाशिकला गेलो, नाशिकवरनं संभाजीनगर, संभाजीनगरवरनं इथे आज विखे पाटील साहेबांनी या ठिकाणी मला अरुण मुंडेंच्या सूचने विनंतीनुसार आणि रामभावांनी मला या ठिकाणी आणण्याचा या ठिकाणी जो आता आपल्याकडे आलो आहे, हे माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आज तुमच्यामुळे या ठिकाणी पोहोचण्याचा योग आला. खरं तर या कुस्ती स्पर्धेला उपस्थित अनेक मान्यवर आहेत. माननीय आपले विठ्ठलराव लंगेजी आहेत, आपले सर्वच नेते या ठिकाणी आहेत. खरं तर या ठिकाणी जे डॉक्टर नीरज लांडे आहेत, गणेश गर्जे, नंदुभाऊ मुंडे, नितीन फुंडे, अजय भारसकर आणि असे सर्व कार्यकर्त्यांनी शेवटी ही जी क्रीडा स्पोर्ट या ठिकाणी आयोजित केला, या स्पोर्टमध्ये अनेक मान्यवरांनी, अनेक कार्यकर्त्यांनी अहोरात्र प्रयत्न केले आहे. खरं तर त्या कार्यकर्त्याचा सन्मान झाला पाहिजे, त्या संपूर्ण टीमचा सन्मान झाला पाहिजे ज्यांनी एवढं सुंदर संकुल तयार केलं. आणि या संकुलामध्ये तुम्हाला मला इतकी मोठे पैलवान, म्हणजे दिल्लीतनं या ठिकाणी मोठे पैलवान आले, महाराष्ट्रातले मोठे पैलवान आले आणि अशी शानदार स्पोर्ट या ठिकाणी कुस्ती स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्याकरिता जे टीम आहे या ठिकाणी, म्हणजे अरुण मुंडेसोबत काम करणारी संपूर्ण टीम, जरा हातवर करा टीम सर्व अरुण मुंडेसोबत जे आयोजन करणारे आहेत, तुमचं सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, तुमचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो. खरं तर या ठिकाणी आज जसं अहिल्यानगर हा बाणेदार नेत्याचा जिल्हा आहे, तसा पाणीदार जिल्हा आहे. आपल्याला या ठिकाणी मोठ्या मोठ्या नेतृत्वाने अहिल्यानगरला पुढे नेण्याचं काम केलं. या भूमीमध्ये येताना मला अभिमान वाटतो की आपण या ठिकाणी श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र देणारे साईबाबांच्या या जिल्ह्यामध्ये आपण या ठिकाणी वास्तव्य करतोय. या ठिकाणी साईबाबांच्या या ठिकाणी आशीर्वादाने या ठिकाणी आपलं जीवन जगतोय. आणि मला अभिमान आहे की आज आपल्या महाराष्ट्र सरकारने माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी आणि माननीय देवेंद्र फडणवीसजींनी आणि त्याला सहकार्य करणारे आपले सभापती राम शिंदेजींनी या राज्यामध्ये राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचा 300वा जो जयंती उत्सव झाला, त्यामध्ये या वर्षी आपण असं ठरवलं आहे की पूर्ण वर्षभर या ठिकाणी राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकरांच्या या ठिकाणी 300व्या जन्मशताब्दीनिमित्त आपण अनेक कार्यक्रम या ठिकाणी करणार आहोत. जर शासनाचा विचार केला तर शासनाने, मी माननीय देवेंद्र फडणवीसजीचे आभार मानतो, विखे पाटीलजी आपण दोघांनी आणि या ठिकाणी माननीय राम शिंदेजींनी माननीय देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वातल्या सरकारची कॅबिनेट बैठक चौंडीला त्या ठिकाणी झाली. बघा, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये नोंद होईल, चौंडीला कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि 10,000 कोटी रुपयाचे कामं या चौंडीच्या आपल्या बैठकीतनं माननीय देवेंद्र फडणवीसजी आणि माननीय राम शिंदे साहेबांच्या पुढाकाराने त्या ठिकाणी मंजूर झाले. आणि हे पूर्ण वर्ष आता राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकरांच्या या जिल्ह्याचं वर्ष आहे, या महाराष्ट्राचं वर्ष आहे आणि संपूर्ण भारतामध्ये त्या ठिकाणी 5,000च्या वर कार्यक्रम आयोजित करण्यात आले. अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या दिवशी माननीय स्वतः प्रधानमंत्री मध्य प्रदेशमध्ये आमचे रामभाऊ आपण त्या ठिकाणी मोठा चौंडीचा कार्यक्रम झाला. आणि आता हे ठरलं आहे या जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये जसं राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकरांच्या त्यांचं तेव्हा साम्राज्य होतं, त्या काळात समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपासून तर काशी विश्वेश्वराच्या मंदिराच्या बांधकामापर्यंत जे जे उपक्रम अहिल्यादेवी होळकरजींनी राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकरांनी केले, ते सर्व उपक्रम या राज्यामध्ये तसे तसे नेण्याचा प्रयत्न आहे. आज या ठिकाणी मी एवढंच सांगेल की माननीय विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वामध्ये ते पालकमंत्री आहेत. माननीय देवेंद्रजींनी माननीय विखे पाटील साहेबांना या जिल्ह्यामध्ये आज प्रचंड या जिल्ह्याची क्षमता आहे. या जिल्ह्यामध्ये सर्व क्षेत्रामध्ये हा जिल्हा पुढे गेला पाहिजे. शिक्षणामध्ये, आरोग्यामध्ये, या ठिकाणी या जिल्ह्यात काही टंचाईचे प्रश्न असतील, नवीन इरिगेशन असेल, खऱ्या अर्थाने आज आमचे जलसंपदा मंत्री विखे पाटील साहेब यांनी एक संकल्प केला आहे महाराष्ट्राला पुढे नेण्याचा, महाराष्ट्राला पाणी देण्याचा. आणि माननीय देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वामध्ये माननीय विखे पाटीलजी आज या ठिकाणी आपला या जो माननीय विखे पाटील साहेबांनी जो या राज्याचा प्लान तयार केला, आमचे गिरीश महाजन साहेबांनी प्लान तयार केला, खरं तर या राज्याला पुढच्या 5 वर्षामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला पाणी मिळेल, प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात पाणी असेल, प्रत्येक शेतकऱ्याला 12 तास वीज असेल. आणि मी महसूल मंत्री म्हणून निर्णय केला आहे की शेतकऱ्याच्या शेतामध्ये पांधन रस्ता असला पाहिजे, याकरताही आपण त्या ठिकाणी काम करण्याचा निर्णय आपण करतो आहे. खरं तर या ठिकाणी मला अत्यंत निस्वार्थपणे मला कधी कधी अरुण मुंडेंची दया येतं, तो प्रदेश कार्यालयात येतो. मी माझ्या राज्याच्या कार्यकारिणीमध्ये विखे पाटील साहेब अरुण मुंडेला प्रदेश सचिव म्हणून जबाबदारी दिली आणि मला अभिमान या गोष्टीचा आहे की अरुण मुंडेला जे जे काम मी सोपवलं राज्यातनं ते ते काम अरुण मुंडेंनी पूर्ण केलं. आणि या ठिकाणी एक भारतीय जनता पार्टीच्या जेवढे कार्यक्रम आले, खरं तर जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी चांगलं काम केलं, आता प्रदेश सचिव म्हणून चांगलं काम केलं, पण या ठिकाणी पुढच्या काळातही अरुण मुंडेजी हे खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीचं आणि खऱ्या अर्थाने देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आपल्या या नेतृत्वामध्ये अजून चांगलं काम त्या ठिकाणी करण्याचा पुढच्या काळातही त्यांना खूप वाव आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, पण या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने आपल्याला प्रत्येक गावामध्ये एक पैलवान या ठिकाणी तयार करण्याकरता योजना तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. या ठिकाणी आपल्या सरकारने ठरवलं आहे की कुस्तीला अत्यंत जास्तीत जास्त जेवढ्या कुस्ती स्पोर्ट होतील तेवढ्या राज्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये आणि गावागावामध्ये करण्याचा निर्णय त्या ठिकाणी करण्याचा विचार केला आहे. आणि म्हणून या ठिकाणी जे जे काही आज बघा या संपूर्ण पट्ट्यामध्ये मराठवाड्यामध्ये आपल्या उत्तर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी कुस्तीच्या या स्पर्धा होतात आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पैलवान तयार होतात. माननीय मोदींच्या सरकारमध्ये खेलो इंडिया असेल, देवेंद्रजीच्या सरकारमध्ये कुस्तीचं धोरण या ठिकाणी क्रीडा स्पोर्टचं धोरण असेल, या धोरणाच्या माध्यमातून आपण पुढे जातो आहे आणि या कुस्तीच्या खेळाला पुढे नेण्याचाही प्रयत्न करतो आहे. रामभाऊ, ही कुस्ती जी आहे ही कुस्ती तर आहेच जोरदार, पण तुम्ही सुद्धा जोरदार कुस्ती लढले, थोड्याशानी कुस्ती राहून गेली, पण पुढच्या वेळी तुम्ही नक्की चितपट करणार आहे. आणि जे या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये घुसू पाहतात आहे, एक सर्वसामान्य कार्यकर्ता राम शिंदेंना त्या ठिकाणी थोडा त्या ठिकाणी राम शिंदे विरुद्ध षडयंत्र करून, माझा आरोप आहे, राम शिंदे विरुद्ध षडयंत्र करून राम शिंदेंना कमजोर करण्याचा प्रयत्न केला. पण माननीय देवेंद्र फडणवीसजींनी, माननीय विखे पाटीलजी, आम्ही सर्वांनी या ठिकाणी राम शिंदेंना पुन्हा एकदा या ठिकाणी या राज्याच्या विधान परिषदेच्या सभापती पदावर त्या ठिकाणी आरूढ होण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला. आपल्या सरकारने आता ठरवलं आहे, आम्ही सर्व मंत्रिमंडळातले सहकारी यांनी ठरवलं आहे, 14 कोटी जनतेला माननीय देवेंद्र फडणवीसजींनी जो संकल्पनामा दिला आहे, आमच्या सरकारने ठरवलेला आहे, आमच्या लाडक्या बहिणींना पुढचे 5 वर्ष ही योजना सुरू राहील. आमच्या सरकारने ठरवलं की शेतकऱ्यांना दिवसांनी पुढच्या 3 वर्षामध्ये माननीय देवेंद्रजींनी संकल्पनामा दिला आहे, पुढच्या 3 वर्षांनी शेतकऱ्याला 12 तास वीज राहील आणि शेतकऱ्यांना पुढचे 5 वर्ष विजेचं बिल भरावं लागणार नाही, हाही संकल्प माननीय देवेंद्र फडणवीसजींनी केला आहे. याही संकल्पाला पुढे नेण्याचं आम्ही काम करतो आहे. अशा 1000 गोष्टी या ठिकाणी सांगता येईल, पण आम्हाला अजून नागपूरला जायचं आहे, नागपूरवरून पुन्हा विखे पाटील साहेबांना शिर्डीला यायचं आहे, अनेक कार्यक्रम आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी आमच्या पक्षाची धोरण आहे, सरकारची धोरण आहे, एक गाव एक चॅम्पियन. मी अरुण मुंडेला विनंती करेल, हे जे आपली टीम आहे या टीमच्या माध्यमातून अहिल्यानगरच्या प्रत्येक गावातून एक चॅम्पियन तयार झाला पाहिजे. या महाराष्ट्रातल्या 27,000 ग्रामपंचायतमध्ये आपण निर्णय करतोय, या राज्याच्या सर्व नगरपालिकेच्या वार्डात आपण निर्णय करतोय की एक चॅम्पियन असला पाहिजे, कुठल्या ना कुठल्या खेळाचा एक चॅम्पियन असला पाहिजे. जे क्रीडा धोरण आहे त्या क्रीडा धोरणाला गावाच्या शेवटच्या माणसापर्यंत त्या क्रीडा धोरणाला त्याला संधी दिली पाहिजे. आणि आता तर केंद्र सरकार, राज्य सरकारने सर्वात जास्त पुढाकार क्रीडा धोरणाला दिला आहे. गावागावातल्या मुलांना त्या ठिकाणी या पैलवान तयार करण्याचं, गावागावातल्या मुलांना पुढे नेण्याचं काम चालू केलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढीच सूचना करेल की मुंडेजी आपण त्या ठिकाणी, मुंडेजी त्या ठिकाणी आपण पुढाकार घ्या, घाबरू नको, पुढे जाण्याचा प्रयत्न करा. शेवटी राजकारणामध्ये या ठिकाणी यशस्वीपणे काम केलं पाहिजे. हे सामाजिक आणि हे जे काम आपण उभं केलं आहे हे आपलं हे स्पोर्ट्स आहे, पण मला माहिती आहे की अरुण मुंडे हे सामाजिक क्षेत्रात अत्यंत चांगलं काम करणारा कार्यकर्ता आहे, धार्मिक क्षेत्रातही त्यांनी अव्वल काम केलं आहे, स्पोर्टमध्ये या ठिकाणी तो काम करतो आहे. आज एवढी मोठी कुस्ती स्पर्धा, एवढं मोठं संकुल तयार करणे हेही नेत्रदीपक काम या ठिकाणी त्यांनी केलं आहे. आणि त्यामुळं मी या ठिकाणी जिम, काहीतरी जिमची अडचण आहे, माननीय विखे पाटीलजी, मी आपल्याला विनंती करेल की त्या जिममध्ये जी काही जागा इथे SDO, तहसीलदार, कलेक्टर असतील त्यांनी ते जिमची जागा आहे ते माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी चर्चा करून ते जिम जर त्या ठिकाणी त्या संस्थेला द्यायचं असेल ती जागा तर संस्थेला देण्याचा प्रयत्न करा. पण या ठिकाणी जिम व कुस्ती संकुल याचं भव्य उद्घाटन झाल्याचं त्या ठिकाणी जिमचं उद्घाटन त्या ठिकाणी आपल्या कोणतरी कार्यकर्त्यांनी केलं असेल. मी सांगितलं की कलेक्टरची NOC आल्यानंतर आपण त्या ठिकाणी त्याचं उद्घाटन तिथून ऑनलाईनही करू. पण या ठिकाणी हे जे कुस्ती संकुल बांधलं आणि या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये हा नेत्रदीपक कुस्ती स्पर्धा आयोजित करण्याचं कार्य अरुण मुंडे आणि टीमनी केलं. मी या ठिकाणी एवढंच सांगतो, अरुण मुंडेजी आपल्या या ठिकाणी आपल्या आमदार मोनिकाताई राजळेजी असतील, आपले पालकमंत्रीजी असतील, हे सर्व मिळून या विभागाला, या पाथर्डी मतदारसंघाला मोनिकाताई राजळेचंही मी अभिनंदन करतो, कारण त्यांनी या ठिकाणी मागच्या 10 वर्षामध्ये माननीय विखे पाटील साहेब माझ्याकडे, राम शिंदेकडे खऱ्या अर्थाने या मतदारसंघात चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला. थोडा थोडीला आमचा अरुण मुंडेही त्या ठिकाणी रोज प्रश्न घेऊन या ठिकाणी तिकडे येतो आणि भाजपाच्या कार्यालयात, आता मी मंगळवारी भाजप कार्यालयात असतो मंत्री म्हणून, या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आम्ही सर्व मंत्री आम्ही पक्षाच्या कार्यालयामध्ये जनतेला न्याय देण्याकरता बसतो, तेव्हा त्या ठिकाणी अरुण मुंडे सुद्धा आपल्या भागातले संपूर्ण कामं घेऊन येण्याचा प्रयत्न करतात. मी या ठिकाणी अरुण मुंडेचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. विखे पाटील साहेबांचे या ठिकाणी खरं तर त्यांचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाला आणण्यासाठी मला या ठिकाणी सोबत घेतलं. आणि राम शिंदे साहेब, आपण जो या ठिकाणी राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकरांच्या 300व्या जयंती शताब्दीचा जो या ठिकाणी आपण एक चळवळ सुरू केली आहे, या चळवळीला आपल्याला सर्वांना समोर न्यायचं आहे. मी आपले सुद्धा अभिनंदन करतो. सर्वांचे धन्यवाद.